मंडळी, तुमच्यासाठी मस्त इंटरेस्टिंग गोष्ट आणलेली मी आजच्या व्हिडिओमध्ये. काय माहिती का, प्रत्येक साडीचं मी तुम्हाला किंमत सांगणार आहे. आहे ना तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट? अहो खरंच प्रत्येक साडीचं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्राइस सांगणार आहे. वन बाय वन मी जी तुम्हाला साडी दाखवेल ना त्याच प्राइसची तुम्हाला या ठिकाणी साडी मिळणार आहे. मग नक्कीच व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच लक्षात येणार आहे. मंडळी, मी रॅन्डमली एक एक साडी उचलणार आहे आणि त्याची तुम्हाला मी प्राइस सांगणार आहे. जसं इथे मी साडी स्टार्टिंगला ही उचलणार होती तर हिचा प्राइस असणार आहे एकशे पासष्ट रुपये. हे बघू शकता, एकशे पासष्ट रुपयामध्ये तुम्हाला सॉफ्ट आणि सुंदर तुम्हाला याच्यात फ्लावर प्रिंट मिळणार आहे. आता देणे घेण्यासाठी अशाच साड्या जास्त महाराष्ट्रीयन लोक यूज करत असतात आणि त्याच्यात तुम्हाला पाऊच पॅकिंग सुद्धा मिळणार आहे. या पद्धतीने पूर्ण तुम्हाला याच्यामध्ये पॅकेजिंग असतं आणि त्याचं तुम्हाला हे आहे ना हे कॅटलॉग, याच्यात तुम्हाला कॅटलॉग सुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला सेल करण्यासाठी हवा असेल किंवा आहेरांसाठी देण्यासाठी हवा असेल तर नक्कीच बेस्ट आहे तुमच्यासाठी हे प्लॅटफॉर्म. तर तुम्हाला मी अजून एक कलेक्शन दाखवते. या ठिकाणी असणार आहे, हे पण एकशे पासष्ट रुपयाला आहे. हे बघू शकता, याच्यात पण तुम्हाला सॉफ्ट मटेरियल आणि सुंदर असं प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. बघा, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे प्रिंटेड साड्यांचा कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय करू शकता. या ठिकाणी जे कलेक्शन असतात ते बल्क वाईज घ्यायचे असतात, म्हणजे की चार सहा आठ जे पण काही सेट असतात त्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं असतं. बघा, रॅन्डमली मी उचलण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, ही पण एकशे पासष्ट रुपयालाच आहे. म्हणजे ह्या बाहेर जवळजवळ तुम्हाला आणि तुम्ही कितीला सेल करू शकता याच्यावर सुद्धा ती प्राइस दिलेली असते. बघा, वन सिक्स्टी फाय प्राइस आहे, तुम्ही कितीला सेल करू शकता. बघा, दोनशे सतरा रुपयाला तुम्ही सेल करू शकता. भरपूर खूप झालं, म्हणजे की पन्नास ते साठ सत्तर रुपये जरी आपल्याला एका साडी मागे निघाले तरी खूपच आहे. कारण तुम्हाला स्टार्टिंगला जर व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला पहिले कस्टमर जुडवायचे आहेत. बघा, कस्टमर जेव्हा तुम्ही जुडवणार तेव्हा तुमचा बिझनेस थोडा कमी वेळात आहे तो मोठा होणार आहे. या ठिकाणी आपण बघूया पुढचंही कलेक्शन. या ठिकाणी आपण बघणार आहोत, ही साडी तुम्हाला वन नाईन्टी थ्री एकशे त्र्याण्णव रुपयाला मिळणार आहे आणि विथ तुम्हाला याच्यासोबत कॅटलॉग मिळणार आहे. बघा, या पद्धतीने तुम्हाला इथे printed मध्ये कलेक्शन मिळणार आहे. बरेच लोक फेरीचा व्यवसाय करत असतात आणि फेरीचा व्यवसायामध्ये असेच लो प्राइसचे कलेक्शन लागत असतात. आणि महिला म्हणजे कसं असतं, टेंडन्सी अशी आहे की कमी प्राइसचं असलं की त्यांच्या दुकानात गर्दी झालीच अशी समजायची, कारण इथे तुम्हाला प्रीमियम क्वालिटी पण मिळणार आहे आणि रेंज पण मिळणार आहे. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हा, हे पण तुम्ही बघू शकता, हे पण तुम्हाला वन नाईन्टी थ्री मध्ये मिळणार आहे. आता बघा, या काउंटरमध्ये मी राहत नाही, पण रॅन्डमली मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही हे बघू शकता, वन नाईन्टी थ्री रुपीज मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अगदी सुंदर आणि छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्ही कलर्स बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलर घ्यावे लागतात, म्हणजे सहा आठ दहाचं सेट असतं. त्या पद्धतीने तुम्ही पूर्ण कलेक्शन इथून सेट वाईज घ्यायचे. व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण खरंच बेस्ट आहे. पुढचंही आपण कलेक्शन बघणार आहोत.
हे बघा, हे आहे वेटलेस मटेरियल मध्ये आणि वेटलेस मटेरियल मध्ये मिळणार आहे आणि त्याचा प्राइस I think याच्यावर दिसत नाहीये कोड, पण खूप सुंदर मटेरियल आहे. जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या ऑनलाईनच्या टीमला नक्की कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला व्यवस्थित डील करतील आणि व्यवस्थित सांगतील. आणि पुढचं अजून एक कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, सगळे प्रिंट याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहे. बघा, म्हणजे ही प्राइस असणार आहे नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, नव्याण्णव नव्याण्णव मध्येच तुम्हाला ह्या साडींचं बंच आहे ना हे मिळणार आहे. पण एका साडीचा प्राइस आहे नव्याण्णव. तुम्ही बॅक साईडला बघू शकता किती गर्दी झालेली आहे, कारण स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन मिळत असतं, म्हणूनच गर्दी होणं एकदम स्वाभाविक आहे. चला पुढचं अजून एक कलेक्शन बघूया. हम्म हे बघा, ही तीनशे एकोणतीस रुपयाला आहे. या पद्धतीने तीनशे एकोणतीस रुपयाला आहे आणि तुम्ही सेल आउट करू शकता चारशे सत्याऐंशी रुपयाला, म्हणजे जवळजवळ पाचशे रुपयाला तुम्ही सेल आउट करू शकता. क्वालिटी बेस्ट आहे, रेंज पण बेस्ट आहे आणि त्याच्यात तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण सुंदर असणार आहे. या पद्धतीने तुम्ही बंच वाईज सगळे कलेक्शन परचेस करा. तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुद्धा इथे सुविधा मिळत असते, व्हिडिओ कॉलने सुद्धा सगळे कलेक्शन मागू शकता. पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला बेस्ट या ठिकाणी देत असतं, म्हणजे रेंज तर असतेच पण त्याच्यासोबत सोबत तुम्हाला क्वालिटी मिळत असते. आणि मेन म्हणजे जर तुम्हाला नवीन व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही व्यवसायात किती गुंतवणूक करू शकता. पंचवीस ते तीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी इंटरेस्टिंग असेलच, कारण प्रत्येक महिला म्हणते ना की प्राइस सांगा, म्हणून मी आजच्या बऱ्याच महिलांचे कमेंट वाचून मी आजचा व्हिडिओ आणला होता, म्हणून इंटरेस्टिंग झालाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.